देशी गोपालक मी सीताराम बुनगे. ह्या ठिकाणी माझ्या गायी असतात बघा, गिर गायी आहेत माझ्याकडं. आणि आपण जर देशी गाईचं संगोपन करत असाल तर मुक्त पद्धतीने ज्या सं देशी गाईचं संगोपन होतं ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. माझ्या देशी गाई ह्या ठिकाणी चरत आहेत. हा बंद असलेल्या कंपनीचा एरिया आहे. आज उन्हाळा इतका कडक आहे, पण ह्या उन्हाळ्यातही बघा या कंपनीमध्ये अशा पद्धतीचं खाद्य आजही ह्या देशी गाईंना खायला मिळतं. आणि मग इतक्या सुंदर पद्धतीनं देशी गाई त्या ठिकाणी पाळल्या जातात. तो माझ्याकडं वळू पण आहे, त्याची आई ही जवळपास आता सध्या माझ्याकडं दोन साडाचं तिचं मी सात लिटर दूध काढतो. मी जवळपास एका टायमाला ती दहा लिटरच्या पुढं दूध देते. आणि अशा पद्धतीच्या ह्या गायी आहेत माझ्याकडं. ही माझी गाय आहे, ही तेवीस वर्षाची आहे, पण आता तिचं दूध द्यायचं म्हणजे गाभण द्यायची प्रक्रिया बहुतेक ती थांबली असावी. अशा पद्धतीच्या मुक्त वातावरणामध्ये आपण जर गायी पाळल्या तर आपल्या गाईचं आरोग्य अतिशय उत्तम राहतं. सगळ्या विविध प्रकारचं अन्न त्याला खायला मिळतं आणि त्याच्यापासून मिळणारं जे दूध आहे अतिशय आरोग्याला उपायकारक असं दूध आपल्याला मिळू शकतं. तर मित्र हो, आपण माझं जर चॅनल बघत असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.